नकळत जुळले प्रेम भाग-25. रागिणी म्हणाली, आपल्याला एके ठिकाणी जायचं आहे. आदित्य म्हणाला, कुठं जायचं आहे आपल्याला? रागिणी म्हणाली, सांगेन ना मी, काय बडबड करतो तू एवढी? आदित्य म्हणाला, बरं, हे काम तर करतो ना मी. रागिणी म्हणाली, बरं, एक फाईल आराध्याला द्यायची असते, पण आराध्या तर बोलत नाही नीट, काय करू असा विचार आदित्य करत असतो. असू दे, ती व्यवस्थित बोलत नाही आहे म्हणून पण तसाच वागू का आपण पण? मी तिला फोन करून बोलावून घेतो. आदित्य आराध्याच्या डेस्कवर येऊन फोन करत असतो. आराध्या, केबिनमध्ये ये, काम आहे तुझ्यासोबत. आराध्या म्हणाली, ओके सर. आदित्य म्हणाला, आराध्याला का बोलावलंस तू? अगं ही फाईल द्यायची आहे ना. रागिणी म्हणाली, ओके. आराध्या म्हणाली, May I come in sir? Aditya म्हणाला, Yes come in Aaradhya. Aaradhya म्हणाली, सर तुम्ही बोलावलात ना मला? आदित्य म्हणाला, हो, ही फाईल घे आणि उद्यापर्यंत याचे रिपोर्ट मला दे. आराध्या म्हणाली, ओके सर. रागिणी म्हणाली, ए आराध्या, सर काय गं, आदित्य म्हणायचंस ना त्याला तू? आराध्या म्हणाली, अगं सर आहेत म्हटल्यावर सरच म्हणायला हवं ना, थोडं तुटकपणे बोलत होती. रागिणी म्हणाली, बरं. आदित्य म्हणाला, रागिणी निघायचं का आपण? झालं माझं काम. रागिणी म्हणाली, हो निघूया, बाय आराध्या. आराध्या म्हणाली, बेस्ट ऑफ लक रागिणी. रागिणी म्हणाली, thanks. Aditya म्हणाला, हिने रागिणीला बेस्ट ऑफ लक का दिलं असेल? आदित्य विचार करतच असतो, बेस्ट ऑफ लक कशासाठी? रागिणी म्हणाली, काही नाही, कळेल नंतर तुला पण. निघूया का? आदित्य म्हणाला, हो चालेल. रागिणी आदित्यचा हात पकडते व त्याच्यासोबत बाहेर जाते. आराध्या डोळ्यात पाणी आणून हे पाहतच होती, कारण आज तिचा आदित्य आता तिचा राहणार नव्हता ना. रागिणी व आदित्य बाहेर गेल्यावर इतका वेळ लपून ठेवलेल्या अश्रूंना आता वाट मिळालेली होती. ती गुडघ्यावर बसून रडू लागली, पण थोड्या वेळाने भानावर सुद्धा आली. आराध्या, काय करतेस यार तू? तू बँकेत आहेस, हे असं रडलेलं कोणी पाहिलं तर? चल बाहेर चल. आराध्या उठून उभी राहते. तितक्यातच अमित तेथे येतो. आदित्य आता केबिनमध्ये नाही आहे म्हणून त्याने लॉक केलेलं नव्हतं. तो डायरेक्ट आता आला होता आणि आराध्याला रडलेलं तो पाहत होता. अमित म्हणाला, आराध्या मॅडम, काय झालं? तुम्ही का रडताय? सर काही बोलले का तुम्हाला? आराध्या म्हणाली, अरे नाही, काही नाही झालं. ते डोळ्यात काहीतरी गेलं होतं माझ्या, त्यामुळं डोळ्यात पाणी येत होतं. आराध्या डोळे पुसत उडवाउडवीचे उत्तर देत होती. अमित म्हणाला, बरं. असं म्हणून अमित आपल्या कामाला निघून जातो. आराध्या चेहरा हसरा करत बाहेर येते. बऱ्यापैकी स्टॉप गेलेला होता, त्यामुळं आराध्यासुद्धा वावरून घरी जायला निघाली होती. आराध्या आदित्यचा विचार करत करतच रोडवर येते. आता पोचले असतील ना ते?
रागिणीने विचारलं असेल का आदित्यला आणि आदित्य हो म्हणेल का? काय बोलणार नाही? रागिणी आवडेलच ना त्याला, नक्कीच आवडेल. मगाशी जाताना हातात हात घालून वगैरे गेले म्हटल्यावर. आराध्या याच विचारात एवढी गुंग होती की ती मागून एक गाडी येत होती आणि मगांपासून हॉर्न देत तरी ती बाजूला होत नव्हती. ती गाडी आराध्याच्या अगदी जवळून जाते तशी आराध्या दचकते. ओ मॅडम, जीव जास्त झालाय का तुमचा? असं तो माणूस बोलून पुढं जात होता. आराध्या तशीच एकटक पाहत राहते. तिथे शेजारी एक बाई उभ्या होत्या. त्या आराध्या जवळ येते. बाळा, काही होतंय का तुला? तब्येत बरी नाही आहे का तुझी? आराध्या म्हणाली, नाही नाही, मी ठीक आहे, thanks, मी जाते. आराध्या बस स्टॉपवर येते आणि रिक्षा करून घरी जाते. आदित्य म्हणाला, रागिणी कुठं आणलंस तू ग मला? रागिणी म्हणाली, अरे चल ना, सांगेल मी तुला नंतर. रागिणी आदित्यला घेऊन एका हॉटेलमध्ये आलेली असते. त्या हॉटेलच्या गार्डनमध्ये खूप छान पद्धतीने डेकोरेशन केलेलं होतं. छान टेबल सजवलेले होते आणि बरंच छान छान गोष्टी केलेल्या होत्या. ए आदित्य. रागिणी आदित्यला घेऊन गार्डनमध्ये येते. ते सर्व डेकोरेशन पाहून आदित्यला काही कळलंच नाही. आदित्य म्हणाला, रागिणी हे सगळं काय आहे ग? रागिणी म्हणाली, सांगेल ना आदित्य, चल ना आधी आपण काहीतरी खाऊन घेऊया. आदित्य म्हणाला, बरं. थोडा वेळ स्नॅक्स आणि कोल्ड्रिंक घेतल्यानंतर रागिणी बोलायला सुरुवात करते. रागिणी म्हणाली, आदित्य मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. हो बोल ना, मी मगांपासून तेच तर विचार करत आहे ना, पण तू नंतर नंतरच करत आहेस ग. सांग आता काय बोलायचं आहे तुला? आदित्य, मी खूप दिवस झाले सांगायचं म्हणत होते तुला, पण धाडसच झालं नाही माझं. रागिणी बोलत बोलत उठून उभी राहते. आपण आदित्यकडे पाठ करून बोलू लागते. रागिणी उभी राहिलेली तसं आदित्यसुद्धा उठून उभा राहिला आणि रागिणी काय म्हणते हे तो ऐकू लागला होता. पण आज ठरवलं काही पण होऊ दे, पण आज बोलायचंच असं म्हणत रागिणी आदित्यकडे पाहत असते आणि टेबलवरील एक रोज घेऊन गुडघ्यांवर बसते. Aditya, will you marry me? रागिणीचे बोलणं ऐकून आदित्यला थोडा शॉकच बसतो, पण आदित्य थोडं भानावर येत बोलत होता. म्हणजे तुला हे सांगायचं होतं का? हो, खूप दिवस झाले तुला सांगायचं म्हणत होते, पण कसं सांगायचं तेच मला कळत नव्हतं. रागिणी गुडघ्यांवर बसून उभा राहते आणि आदित्यच्या हातात हात घेते. आदित्य, खरंच खूप प्रेम करते रे मी तुझ्यावर, नाही राहू शकत तुझ्याशिवाय, खूप प्रेम करते. रागिणी हे सर्व बोलत असते. आदित्य रागिणीला सांगणारच असतो की मी तुझ्यावर प्रेम करत नाही, आराध्यावर करतो, पण तो थांबतो.
नाही असं डायरेक्ट नाही सांगू शकत ना हिला. जर मी नाही बोललो आणि परत ही मामा गेला तेव्हा जशी वागायची तशी वागायला लागली तर, परत एकटी एकटी राहू लागली तर? नाही आदित्य, आता काहीच बोलू नको तिला. 2 दिवस जाऊ दे, मग शांतपणे तिचा मूड पाहून सांगूया तिला. आदित्य मनातल्या मनात सगळं बोलतच होता. रागिनी म्हणाली, आदित्य कुठं हरवलास रे तू? आदित्य म्हणाला, काही नाही, तू असं अचानक बोललीस ना म्हणून थोडा विचार करत होतो ग मी. रागिनी म्हणाली, अचानक म्हणजे? माझं अजूनसुद्धा धाडस झालं नसतं तुला सांगायचं, आराध्यामुळं शक्य झालं ते. आदित्य म्हणाला, आराध्यामुळं म्हटल्यावर आदित्य रागिनीकडे पाहत असतो. म्हणजे? रागिनी म्हणाली, अरे म्हणजे मी आराध्याशी बोलले होते याच्याबद्दल, मग तिच्याशी बोलल्यावर मला तुला विचारायचं धाडस झालं. आदित्य म्हणाला, म्हणजे आराध्याला हे सगळं माहीत होतं का? आदित्य मनातल्या मनात बोलत होता आणि त्याला आराध्याने दिलेलं बेस्ट टक आठवलं होतं. म्हणजे आराध्याला सगळं माहीत होतं ही की रागिनीला सपोर्ट करत आहे म्हणून. आदित्य मनातल्या मनात बोलत त्याच्याच विचारात होता. रागिनीचं बोलणं सुरूच होतं. रागिनी म्हणाली, आदित्य माझ्याशी लग्न करशील ना? मी आवडते ना तुला? रागिनी बोलत आदित्यला विचारत होती आणि आदित्य विचाराच्या नादात हो म्हणून टाकत असतो. रागिनी म्हणाली, काय खरंच आदित्य, thanks हा सो मच. असं म्हणत रागिनी आदित्यला मिठी मारते. रागिनीने अशी मिठी मारल्यावर आदित्य आपल्या विचारातून बाहेर येतो आणि तेव्हा त्याच्या लक्षात येतं की मी विचाराच्या नादात तिला हो बोलून गेलेलो आहे म्हणून. अरे यार, हे मी काय केलं, आता हिला कसं सांगू? शीट यार, आता तर हिला काही बोलू शकत नाही. 2 दिवस होऊ देतोय, मग मी शांतपणे बोलेल तिच्याशी. बोलल्यावर ती समजून नक्कीच घेईल मला. आदित्य मनातल्या मनात बोलत असतो. आदित्य म्हणाला, रागिनी जाऊया का आपण घरी? आदित्य रागिनीला बाजूला करत बोलत होता. रागिनी म्हणाली, हो चालेल ना. रागिनी म्हणाली, हॅलो आराध्या, एक गुड न्यूज आहे ग. आराध्या म्हणाली, कोणती गुड न्यूज आहे ग? आराध्या थोडं मन घट्ट करून बोलत होती, कारण तिला थोडा अंदाज होताच. रागिनी म्हणाली, आराध्या, आदित्य हो म्हणाला ग मला. हे ऐकल्यावर आराध्याच्या डोळ्यात पाणी आलं, पण आई बघेल म्हणून ती पटकन पाणी पुसत असते आणि रागिनीशी बोलू लागते. आराध्या म्हणाली, अरे वा, मस्त की, कॉंग्रॅच्युलेशन्स रागिनी. रागिनी म्हणाली, thanks Aaradhya, हे तुझ्यामुळेच होऊ शकलं आहे ग. तुझ्याशी बोलल्यावर माझं धाडस झालं ग त्या आदित्यशी बोलायला. Thanks Aaradhya. Aaradhya म्हणाली, अगं thanks काय त्यामध्ये, मैत्रीण म्हणतेस ना, मग एवढं तर करू शकते ना गं मी तुझ्यासाठी. रागिनी म्हणाली, हो ग, तरी पण thanks म्हणावं वाटलं ग तुला म्हणून म्हणाले.
आराध्या म्हणाली, बरं चला आता तुम्ही एन्जॉय करा, मी ठेवते आता फोन. रागिनी म्हणाली, ओके बाय. रागिनीशी बोलल्यावर आराध्या तिच्या रूममध्ये येते आणि मगांपासून नडवलेले अश्रू बाहेर पाडू लागली. आराध्या हुंदके देत रडू लागली होती आणि तशीच रडत झोपी जाते. दुसऱ्या दिवशी आदित्य बँकेत गेल्यावर रागिनी मंगलाताईशी बोलायला येते. रागिनी म्हणाली, ए आत्तू ऐक ना, मला तुझ्याशी बोलायचं आहे गं. मंगला म्हणाली, हो बोल ना, मी ऐकतच आहे. मंगलाताई किचनमध्ये काम करत बोलत असतात. रागिनी म्हणाली, असं नाही गं, तू चल ना माझ्यासोबत बाहेर जाऊया आपण, आपण हॉलमध्ये बसून बोलूया नाहीतर. मंगला म्हणाली, अगं बोल ना इथेच, काय बोलायचं आहे तुला? रागिनी म्हणाली, आतू मला महत्त्वाचं बोलायचं आहे गं, चल ना गं. मंगला म्हणाली, बरं बाई चल. दोघी बाहेर येतात. हां बोल आता, काय बोलायचं तुला? रागिनी म्हणाली, आतू काल ना मी आणि आदित्य बाहेर गेलो होतो. मंगला म्हणाली, हे सांगायचं होतं काय तुला? अगं त्यात काय एवढं, तुम्ही काय पहिल्यांदा बाहेर गेला होता की काय? रागिनी म्हणाली, अगं एक तर आधी. मंगला म्हणाली, बरं बोल बाई. रागिनी म्हणाली, मी ना काल आदित्यला प्रपोज केला लग्नासाठी. मंगला म्हणाली, काय, तू आणि आदित्य? अगं मी याचा कधी विचार केलाच नाही. रागिनी म्हणाली, पुढे तर ऐक ना, आदित्यने मलासुद्धा होकार दिलेला आहे. रागिनी आनंदाने सगळं सरळ सांगत होती. मंगला म्हणाली, काय खरंच का? मी खूप खुश आहे गं. सुनाचं सुख काय देव लगेच लगेच देत आहे की काय? सून बोलल्यावर रागिनी थोडी लाजते. अगं बाई तुला लाजता पण येता काय गं आतू तू पण? असं म्हणत रागिनी मंगलाताईंना मिठी मारते. मंगला म्हणाली, आहो आलात का तुम्ही? अगदी वेळेवर आलात. विनायकराव म्हणाले, एवढी का वाट पाहत होती ग तू माझी? मंगला म्हणाली, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. विनायकराव म्हणाले, हो बोल ना. आता मंगलाताई सगळं विनायकरावांना सांगतील म्हणून रागिनी लाजून तिच्या रूममध्ये जाते. मंगला म्हणाली, अगं बाई ही परत लाजली. विनायकराव म्हणाले, लाजायला काय झालं आता हिला? मंगला म्हणाली, तेच तर सांगायचं आहे ना तुम्हाला. काल हिने आदित्यला प्रपोज केला म्हणत होती आणि मेन म्हणजे आदित्यने सुद्धा होकार पण दिलेला आहे तिला. विनायकराव म्हणाले, काय खरंच का? अरे वा, हे तर छान झालं की. मग मंगला आपल्याला दुसरी सून पण येणार लवकरच. मंगला म्हणाली, हो ना. विनायकराव म्हणाले, मी कायच म्हणतोय? मंगला म्हणाली, काय म्हणताय तुम्ही? विनायकराव म्हणाले, जास्त वेळ न घालवता आपण यांचा साखरपुडा केला तर लग्नाचं काय नंतर पाहता येईलच की. मंगला म्हणाली, लगेच? हो काय होतंय, आजकाल सगळ्या गोष्टी लवकरच झालेल्या बरं असतात. मुलांचा विचार कधी बदलेल ना सांगता येत नाही.
अहो पण आशू नेहा बाहेर गेलेले आहेत फिरायला, मग कसं करायचं? विनायकराव म्हणाले, अगं त्यांना सरप्राईज देऊया ना, ते आल्यावरच करायचा ना साखरपुडा. मंगला म्हणाली, हो चालेल, पण एकदा आदित्यशी पण बोलायला हवं ना. विनायकराव म्हणाले, अगं हो, मी कुठं त्याला न विचारता बोलायचं म्हणालो होतो. तो संध्याकाळी आला की बोलू त्याच्याशी, त्याला काही प्रॉब्लेम नसेल तर साखरपुडा करूया, चालेल ना? मंगला म्हणाली, काही हरकत नाही, पण नुसतं रागिनी बोलली म्हणून आपण हे सगळं ठरवू शकत नाही ना, आदित्यशी व्यवस्थित बोलायला हवं. विनायकराव म्हणाले, अगं हो, मी कुठं नाही म्हणतोय, त्याला न विचारता थोडीच करायचं आहे आपल्याला, त्याच्याशी बोलून सगळं ठरवूया. तो नाही म्हणाला आता साखरपुडा तर नाही करायचा, शेवटी त्याच्या आयुष्याचा प्रश्न आहे, त्यालाच ठरवू देऊया आपण. फक्त माझा बोलण्याचा उद्देश हा होता की आपण रागिनी माहीत आहे ना किती चंचल आहे ते, आज हो म्हणेल आणि 2 दिवसांनी नाही म्हणेल, त्यामुळे एखादा साखरपुडा झाला की झालं ना. मंगला म्हणाली, तुमचं बरोबर आहे, संध्याकाळी आदित्य आला की त्याच्याशी बोलूया आपण. विनायकराव म्हणाले, बरं चालेल. मंगला म्हणाली, खरंच मी खूप खुश आहे. दादा गेल्यानंतर खूप एकटी पडली होती हो ही, खूप काळजी वाटायची तिची, तेव्हा आदित्यमुळे यातून बाहेर पडली आणि आता आदित्य तिला आयुष्यभर साथ देणार, ती आपल्यासोबत राहणार. दादावरून सगळं पाहतच असेल, खूप आनंद झाला असेल त्याला. मंगलाताई डोळ्यात पाणी आणत बोलत होत्या. विनायकराव म्हणाले, मंगला शांत हो, अगं एवढी आनंदाची गोष्ट आहे आणि डोळ्यात पाणी का आणतेस गं? मंगला म्हणाली, दादाची आठवण आली हो आणि आनंदही झाला म्हणून डोळ्यात पाणी आलं माझ्या. विनायकराव म्हणाले, आता मला एक कप चहा मिळेल का? नाहीतर सुनाच्या विचारात आम्ही उपाशीच राहू. मंगलाताईंची मूड चांगला करण्यासाठी त्यांची थट्टा करत बोलत होत्या. मंगला म्हणाली, काय हो तुम्ही पण, तुमचं आपलं काहीतरीच असतं. आणते थांबा मी. आराध्या तिच्या डेस्कवर काम करत बसलेली असते. तितक्यातच आदित्य तिच्या बाजूने जात असतो. ती त्याला पाहून न पाहिल्यासारखं करते व आपलं काम करू लागते. पण आदित्य आराध्याचं पाहत थांबलेला होता. पण स्वतःला भानावर आणत तो आपल्या केबिनमध्ये जातो. आराध्याने असं का केलं असेल? मी आवडत नाही का तिला? वहिनी तर म्हणत होती ना मी तिला आवडतो म्हणून, म्हणजे तिचा अंदाज होता. पण तसं काही नाही वाटल्याशिवाय वहिनी तसं बोलणारच आहे का? काहीच कळत नाही आहे. वहिनी यार कधी येणार गं तू? मला काहीच कळत नाही आहे. सगळं कॉम्प्लिकेटेड झालेलं आहे. काय करावं काही कळेनासं झालं. आदित्य, आता तू रागिणीला कसं सांगायचं हा विचार कर.
मी पण मूर्खासारखा काय करून बसलो मला काही कळत नाही. आराध्याच्या विचारात कधी हो बोलून गेलो कळालंच नाही. आता रागिणीला समजावलंच पाहिजे. कोणाला काही कळायच्या आत रागिणीला सगळं सांगावंच लागेल, नाहीतर ती घरी बोलली तर अवघड होऊन जाईल माझं. आदित्य एकटा स्वतःशी बोलत असतो. आराध्यासुद्धा आदित्यचा विचार करतच होती. त्याच्यासमोर कसं जायचं हाच विचार करत होती ती. तिला एका फाईलवर आदित्यची साईन हवी होती आणि ती कोणाला सांगू पण शकत नव्हती ना. काय करू यार, साईन तर आजच्या आज घ्यायचीच आहे ना, आणि मला आदित्यसमोर जायचं नाही आहे. काय करू काही कळत नाही. आराध्या, असं कसं करून चालेल? तुझ्या पर्सनल गोष्टींचा तू तुझ्या कामांवर परिणाम नाही होऊ द्यायचा ना. जा आणि साईन घेऊन ये. आराध्या स्वतःशीच बोलत होती. आराध्या म्हणाली, May I come in sir? Aditya म्हणाला, Yes come in Aaradhya. Aaradhya म्हणाली, सर या डॉक्युमेंटवर तुमच्या सह्या हव्या होत्या. आराध्या आदित्यकडे फाईल देत बोलत होती. आदित्य मनातच म्हणाला, किती रूड वागते ना ही, असं एवढं काय झालेलं आहे, साधं माझ्याकडे पाहतसुद्धा नाही आहे ही, नीट बोलतसुद्धा नाही आहे. आदित्य भान हरपून तिच्याकडे पाहत मनातल्या मनात बोलत असतो. आराध्या म्हणाली, सर सह्या करताय ना तुम्ही? आराध्याच्या आवाजाने आदित्य भानावर येतो व तिच्या हातातील फाईल घेत असतो व सही करून देतो. Thanks. Aaradhya आदित्यकडील फाईल घेत बोलत होती आणि बाहेर जाऊ लागते, पण अचानक थांबते आणि मागे वळते. Congratulations sir. Congratulations बोलल्यावर आदित्य वर पाहतो. कशासाठी? आराध्या म्हणाली, रागिणीने सांगितलंय मला सगळं. तुम्ही तिला लग्नासाठी हो म्हणालात ना ते म्हणून, त्यासाठी बोलले मी तुम्हाला. आराध्या जड मनाने हे सगळं बोलत होती. आदित्य म्हणाला, म्हणजे रागिणीने जी बोलली त्यावर तुझी काहीच हरकत नाही आहे का? आराध्या म्हणाली, माझी काय हरकत असेल, तुम्हा दोघांसाठी मी हॅप्पी आहे. रागिणी खूप खुश आहे ग, आणि तुझ्यावर ती खूप प्रेम करते, आणि त्यापेक्षा तुम्ही जे तिच्यासाठी केलेले आहात ना, तिच्या वाईट काळात तिची साथ दिलेली आहेत ना, त्याची जाणीव आहे तिला. आराध्या काहीच हरकत नाही म्हटल्यावर आदित्यला खूप वाईट वाटतं. सर मी येते. आराध्या असं म्हणून केबिनच्या बाहेर येते. बाहेर येते व स्टाफरूममध्ये जाते आणि इतका वेळ मला काहीच फरक पडला नाही असे दाखवणाऱ्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागत असतात. सॉरी आदित्य, तुझ्याशी खोटं बोलले रे मी. तू बोललास ना तुझी काही हरकत नाही आहे का म्हणून, खूप हरकत आहे रे माझी. तुझ्याशिवाय कशी राहणार आहे रे मी, मलाच माहिती नाही. आराध्या स्वतःशीच रडत बोलत असते. आराध्या, काय करतेस तू हे? तू बँकेत आहेस ना, कोणी पाहिलं तर? चल उठ, फ्रेश हो आणि कामाला लाग. आता हे रोज तुला सहन करावंच लागणार आहे. असं रडत बसून नाही चालणार ना. आराध्या डोळे पुसते व आपल्या कामाला लागत असते.
मंगलाताई आदित्यची वाट पाहतच असतात. तितक्यातच आदित्य तेथे येतो. मंगला म्हणाली, आलास का बाळा तू? थांबा, तुला चहा आणते मी. विनायकराव म्हणाले, आदित्य खूप दमल्यासारखं वाटतोय रे तू. विनायकराव तिथेच हॉलमध्ये बसलेले होते. आदित्य म्हणाला, हो बाबा, खूप काम होतं ना, त्याच्यामुळं खूप दमल्यासारखं झालं मला. मंगला म्हणाली, हा चहा घे, तुला फ्रेश वाटेल. आदित्य म्हणाला, thanks आई, याची काही गरज नव्हती आत्ता. मंगला म्हणाली, आदित्य, आम्हाला तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. आदित्य म्हणाला, हो बोला ना, त्यात विचारायचं काय आहे? मंगला म्हणाली, ते रागिणीने आम्हाला सांगितलेलं आहे सगळं. आदित्य म्हणाला. रागिणीचं नाव ऐकल्यावर आदित्य मंगलाताईकडे पाहत असतो. सगळं म्हणजे? मंगला म्हणाली, म्हणजे तिने तुला प्रपोज केलं ते आणि तू पण तिच्याशी लग्न करायला तयार आहेस हे सगळंच तिनं आम्हाला सांगितलेलं आहे. आदित्य मनातच म्हणाला, अरे यार, या मुलीने काय घोळ घातला काय माहिती. आता आईबाबांना कसं सांगू? नाही, आदित्य आता गप्प बसून नाही चालणार, नाहीतर गोष्टी खूप वाढतील. तू आईबाबांना सांग, सगळं खरं सांग. आदित्य मनातल्या मनात बोलत असतो. विनायकराव म्हणाले, काय रे, कुठे हरवलास तू? आदित्य म्हणाला, आ, काही नाही बाबा. मंगला म्हणाली, बरोबर बोलले ना मी? आदित्य म्हणाला, अगं आई, हो बरोबर आहे, तिने मला प्रपोज केलं आणि मी पण हो बोललो तिला. पण. मंगला म्हणाली, पण आणि काय आता? ऐक ना, आम्ही काय ठरवलेलं आहे. मंगलाताई आदित्य पुढं काही बोलणार तेवढ्यातच त्या बोलायला सुरुवात करतात. आणि मी आणि तुझ्या बाबांनी असं ठरवलेलं आहे की तुमचा साखरपुडा करून ठेवूया आणि तुम्ही म्हणाल तेव्हा लग्न करूया. आदित्य म्हणाला, काय साखरपुडा? आदित्यला हे ऐकल्यावर शॉकच बसतो. अरे यार, ह्या गोष्टी कुठल्या कुठं चाललेल्या आहेत, ही रागिणी पण ना. आदित्य आता वेळ घालवून काही उपयोग नाही आहे, खरं काय आहे ते आईबाबांना सांगून टाकूया. आदित्य म्हणाला, आई आई ऐक ना जरा गं माझं, मला काय बोलायचं आहे ते तर ऐक ना. मंगला म्हणाली, हा बोल ना. आदित्य म्हणाला, आई ती मी रागिणी. अरे आदित्य, तू केव्हा आलास? मी केव्हाची वाट पाहते तुझी. आदित्य पुढं काही बोलणार तितक्यातच रागिणी तेथे येते. आदित्य मनातच म्हणाला, शीट, आता कसं सांगू आईबाबांना, तिच्यासमोर तर काही बोलू शकत नाही. रागिणी म्हणाली, अरे कुठं हरवलास तू? आदित्य म्हणाला, आ, काही नाही. विनायकराव म्हणाले, मग आदित्य तुझं काय मत आहे, करूया ना साखरपुडा?
आता बाबांना तर काही बोलू शकत नाही ना, फक्त साखरपुडा तेवढा पुढं ढकलता येईल. आदित्य विचार करत असतो. विनायकराव म्हणाले, अरे एवढा कसला विचार करतोस तू, बोल ना. आदित्य म्हणाला, बाबा आता बँकेत खूप कामाचा लोड आहे माझ्या, त्यामुळे आता साखरपुडा नको, थोड्या दिवसांनी बघूया ना काय करायचं ते, मग एवढी काही गडबड नाही आहे. मंगला म्हणाली, बरं तू म्हणशील तसं करूया. रागिणी तुला चालेल ना गं? रागिणी म्हणाली, हो गं आतू. मंगला म्हणाली, तुमचा साखरपुडा आता आम्ही सध्या साध्या पद्धतीने करणारच होतो, पण आता मोठ्यानेच करूया, चालेल ना तुम्हाला? श्रेया म्हणाली, कोणाचा साखरपुडा करायचा आहे? मंगला म्हणाली, अगं रागिणी आणि आदित्यचा. श्रेया म्हणाली, काय? श्रेया आदित्यकडे पाहते. तिला हे ऐकल्यावर शॉक बसतो. दादा पण. श्रेया पुढं काही बोलणार तितक्यातच आदित्य तिला खुणवून गप्प बस म्हणून सांगत असतो. मंगला म्हणाली, काय गं, काय झालं, धक्का बसल्यासारखं का बोलत आहेस तू? आम्हाला बी कळालं तेव्हा असंच वाटलं होतं. श्रेया म्हणाली, धक्का नाही आई, शॉकच बसलेला आहे मला. आदित्य म्हणाला, बरं मी आलो. आदित्य त्याच्या रूममध्ये जातो. श्रेया म्हणाली, ये आई, मी पण आलेच ग. असं म्हणून श्रेया आदित्यच्या मागे जाते. श्रेया म्हणाली, दाद्या हे काय आहे, तू रागिणी दिदीशी असं कसं, आणि आराध्याचं काय मग? आदित्य म्हणाला, शांत हो आधी, तू आधी माझं ऐकशील का? श्रेया म्हणाली, बोल ना. आदित्य झालेला सगळा प्रकार श्रेयाला सांगत असतो. श्रेया म्हणाली, अरे दाद्या, मग तू लगेच का सगळं तिला सांगितलं नाहीस? तू तिला बोलला असतास ना तर गोष्टी एवढ्या पुढं गेल्याच नसत्या ना. आदित्य म्हणाला, कसं सांगू सांग ना, तुला माहीत आहे ना मामा गेल्यावर तिची काय व्यवस्था झाली होती ती, तिला कसं आपण याच्यातून बाहेर काढलेलं आहे. आणि मी पण तिला डायरेक्ट नाही म्हणालो असतो तर ती परत एकटी पडली असती ना, मागची पुनरावृत्ती होईल. श्रेया, कळतंय का तुला मी काय सांगतोय ते? श्रेया म्हणाली, दादा मला तुझं सगळं पटतंय रे, पण आराध्याचं काय? आदित्य म्हणाला, काय आराध्याचं? मी तिला नाही आवडत, आणि आवडत असतोच तर तिने रागिणीला मदत केली नसती ना. श्रेया म्हणाली, असं कसं होऊ शकतं? मला सतत वाटायचं की ती तुला लाईक करते. आदित्य म्हणाला, अगं वाटणं आणि लाईक करणं यात काही फरक असतो की नाही गं? श्रेया म्हणाली, अरे पण. आदित्य म्हणाला, श्रेया मला ना आता काही सुचत नाही आहे, तुझ्या कोणत्याच प्रश्नाची उत्तरं नाही आहेत माझ्याकडं. आदित्य वैतागून बोलत होता. श्रेया म्हणाली, तू शांत हो आधी, बस इथे. हे बघ, साखरपुडा आता तुला करायला जमणार नाही म्हटल्यावरच ना मग तुझ्याकडे थोडा वेळ आहेच, तू त्या वेळेत रागिणी दिदीला समजावू शकतोस. आदित्य म्हणाला, सगळं मान्य आहे श्रेया मला, पण तिला हे सगळं कसं सांगू कळत नाही आहे ना. मी तिला खरं सांगितलं आणि ती परत पूर्वीसारखी करू लागली तर? तुलाही माहीत आहे त्यावेळी काय अवस्था होती तिची, आणि माझ्या बोलण्याने ती परत तशीच वागू लागली तर? खूप भीती वाटते गं मला. श्रेया म्हणाली, दाद्या तू शांत हो आधी. हे बघ, फक्त तूच तिला व्यवस्थित समजावू सांगू शकतो आणि ती फक्त तुझंच ऐकते. त्यामुळं आधी तू व्यवस्थित सगळा विचार कर आणि मग बोल तिच्याशी. आदित्य म्हणाला, हो. श्रेया म्हणाली, वहिनीला हे माहीत आहे का? आदित्य म्हणाला, ये नाही, तू काही बोलू नकोस हा तिला, उगाच त्यांचा मूड खराब व्हायला नको, आणि तसंही परवा येणारच आहे की ते, तेव्हा बोलेल मी तिच्याशी. श्रेया म्हणाली, बरं. बघता बघता 2 दिवस कधी जातात ना त्यांनासुद्धा कळालं नाही. आदित्य रागिणीला सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याला सांगायला जमतच नाही. आज नेहा व आशू परत येणार होते. सगळे त्यांचीच वाट पाहत होते. श्रेया म्हणाली, ये आई, दादू आणि वहिनी कधी येणार आहेत ग? मंगला म्हणाली, अगं किती घाई, ट्रॉफिक लागलं असेल ना त्यांना, आणि आदित्यच आणायला गेलेला आहे त्यांना, येतील की एवढ्यात. दाद्या गेलाय म्हणजे आता एवढ्यात येतीलच मग. श्रेया असं म्हणायला आणि गाडीचा हॉर्न वाजतो. ये आई आले ग, बघ दादू आणि वहिनी. श्रेया म्हणाली, welcome वहिनी. श्रेया नेहाचं स्वागत करत बोलत होती. नेहा म्हणाली, thanks Neha. वहिनी तू आलीस, welcome. Neha म्हणाली, thanks Ragini. Shreya म्हणाली, वहिनी प्रवास कसा झाला तुझा? नेहा म्हणाली, मस्त झाला माझा प्रवास. मंगला म्हणाली, बरं तुम्ही दोघे जाऊन आधी फ्रेश होऊन या, मग गप्पा मारत बसूया आपण. ओके? नेहा म्हणाली, हो आई, आम्ही आलोच फ्रेश होऊन. नेहा व आशू थोड्या वेळात फ्रेश होऊन येतात आणि हॉलमध्ये सगळ्यांसोबत चहा घेत गप्पा मारत बसलेले असतात. नेहाचं लक्ष आदित्यकडेच होतं. तो तिला शांत वाटत होता. श्रेया नेहाच्या बाजूलाच बसलेली होती. नेहा म्हणाली, श्रेया आदित्यची तब्येत बरी नाही आहे का गं? शांत का वाटतोय तो? गाडीत पण जास्त काही बोललाच नव्हता. काही झालंय का त्याला? नेहा हळू आवाजात श्रेयाला विचारत असते. श्रेया म्हणाली, वहिनी ते नंतर सांगते ना तुला. नेहा म्हणाली, काही प्रॉब्लेम आहे का गं? श्रेया म्हणाली, अगं नाही, तसं काही नाही, नंतर बोलू ना आपण, काय आहे ते बघू. नेहा म्हणाली, बरं. थोडा वेळ अशाच गप्पा मारत बसलेले असतात. मंगला म्हणाली, नेहा आशू तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. नेहा म्हणाली, सरप्राईज? कोणतं सरप्राईज आहे?
मंगला म्हणाली, नेहा तुला लवकरच जाऊबाई येणार आहे. नेहा म्हणाली, काय म्हणजे आदित्य तू? मंगला म्हणाली, नेहा तुला माहीत आहे? नेहा म्हणाली, हो आई, आदित्यने सांगितलंय मला. श्रेया म्हणाली, अगं वहिनी ऐक तर. नेहा म्हणाली, श्रेया कसली आनंदाची बातमी दिली ना तुम्ही. श्रेया म्हणाली, अगं ऐक तर. नेहा म्हणाली, अगं काय एवढी आनंदाची बातमी आणि तुम्ही आम्हाला आता सांगताय? नेहाला आदित्य आणि आराध्याचं फायनल झालंय असं वाटत होतं, त्यामुळं त्या आनंदात बोलत होती. आशिष म्हणाला, आदित्य तू काय फास्टच निघालास की काय? कॉंग्रॅच्युलेशन्स. आशिष एवढं कॉंग्रॅच्युलेशन्स करत होता, पण आदित्यच्या चेहऱ्यांवर काहीच प्रतिक्रिया नव्हती. मी आलोच, तुमचं चालू दे, मला काम आहे, असं म्हणून आदित्य त्याच्या रूममध्ये जात होता. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.